कल्याणच्या सुभेदाराच्या सुन्याची गोष्ट आपण लहानपणापासूनच ऐकत आलोय. आज तुम्हाला तशीच एक गोष्ट सांगते. पनवेलजवळ प्रबळगड नावाचा एक किल्ला आहे. तो मुघलांच्या ताब्यात होता. त्या किल्ल्याचा एक किल्लेदार केसरसिंग राजपूत. सोळाशे सत्तावन्न साली महाराजांनी या किल्ल्यावर हल्ला केला, पण किल्ला दाद देईना. पण महाराजही चिवटपणे लढत होते. हे पाहून केसरसिंगाने आपल्या किल्ल्यावरील अनेक स्त्रियांचे जोहर करवले आणि स्वतः महाराजांच्यावर तुटून पडला. पण मराठ्यांच्या तडाख्यात केसरसिंग आणि त्याची सगळी माणसं मारली गेलीत. पण जेव्हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला तेव्हा त्या किल्ल्यावर केसरसिंगची आई आणि त्याची मुलगी जिवंत असलेली मराठ्यांना सापडली. महाराजांनी त्या दोघींना मोठ्या आदराने वस्त्रे, अलंकारे, भूषणे आणि द्रव्य अशा सगळ्या गोष्टी देऊन त्यांच्या गावी म्हणजेच राजस्थानात पोहोच पोहोचण्याची व्यवस्था केली. अर्थात तेथे एक वाईट गोष्ट घडली, म्हणजे त्या स्त्रियांनी महाराजांच्या भीतीने जोहर करून घेतला. त्यांनी एक वेळी देवावर विश्वास ठेवला नसता तरी चाललं असतं, पण माझ्या महाराजांवर विश्वास ठेवायला पाहिजे होता. पण त्यांना तरी काय माहिती असणार असा राजा जगाच्या.